रेवनील ब्लड बँक परिवाराचे सर्वेसर्वा, सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक, माजी नगरसेवक श्री सोमेश्वर यावलकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मोफत चष्मे वाटप, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन, मोफत डोळ्यावरील मांस काढणे, बुबुळ बदलणे, भिंगरोपण शस्त्रक्रिया, रॅटिना तपासणी व उपचार, एक ते पंधरा वयोगटातील मुलांसाठी मोफत दंत तपासणी शिबिर सांगोला शहरातील वज्राबाद पेठ येथे आयोजित करण्यात आलं होतं. सुमारे आठशे लोकांचे नेत्र तपासणी यावेळी करण्यात आली आणि त्याचबरोबर साखर, बीपी व इतर आजारांच्या निदानासाठी तीन ते तीनशे ते चारशे लोकांनी आरोग्य तपासणी करून घेतली. तसेच वृद्धाश्रमाला मोफत खाऊ वाटप व शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. माजी नगरसेवक सोमेश्वर यावलकर यांच्या या उपक्रमाला सांगोला तालुक्यातून चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी माजी आमदार शहाजीबापू पाटील शिबिर स्थळी उपस्थित राहून सोमेश्वर यावलकर यांना त्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख, या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी सातत्याने जनतेच्या आरोग्यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि त्यांचा प्रत्येक शिवसैनिकाला संदेश आहे की आरोग्याच्या बाबतीत जनतेची शिवसैनिकाने जास्तीत जास्त सेवा केली पाहिजे आणि त्यांना ताकदीनुसार सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजे. त्या उद्देशात शिवसेनेच्या आरोग्य विभागात आज डॉक्टर सोमेश यावलकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे एक चांगलं आरोग्य शिबिर यशस्वीपणे पार पडताना आपल्याला दिसत आहे. सकाळपासून सहा सातशे लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. अजूनही दिवसभर दीड दोन हजार लोक आरोग्याच्या लोकांना, गरजू लोकांना याचा निश्चितपणे फायदा होईल. मी या संदर्भात वाढदिवसानिमित्त डॉक्टर सोमेश यावलकर यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना व त्यांच्या सर्व सहकार्यांना हे आरोग्य शिबिर यशस्वी पार पडल्याबद्दल शिवसेना या पक्षाच्या वतीनं धन्यवाद देतो आणि त्यांच्या कार्याला हार्दिक शुभेच्छा देतो.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त गेली सतत एक चार ते पाच दिवस झालं विविध सामाजिक उपक्रम आमचं सोमेश यावलकर मित्र परिवार एस वाय फाउंडेशन विविध सामाजिक उपक्रम घेत आहे. यामध्ये आपण काल परवा दोन ते तीन दिवस के वाय सी के आधार कार्ड अपडेट, नवीन आधार कार्ड दुरुस्ती, नवीन आधार कार्ड काढणं, आयुष्यमान भारत, लाडकी बहीण योजना या विविध योजना दोन ते तीन दिवस आम्ही या माझ्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी केलं आणि यामध्ये एक हजार लोकांनी के वाय सी, आयुष्यमान भारत आणि लाडकी बहीण के वाय सी केलेले आहेत. आणि तसंच काल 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 कालच मुकबधीर शाळेवर खाऊ वाटप आणि शालेय साहित्य वाटप केलं. तसेच आपल्या वृद्धाश्रमामध्ये मिष्टान्न जेवणाचं नियोजन केलं होतं व आज सकाळपासून महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. या महा आरोग्य शिबिरामध्ये मोफत चष्मे वाटप, मोफत मोतीबिंदू तसेच सर्व शस्त्रक्रिया आरोग्य विभागाच्या मोफत करण्याचं आज आयोजित केलं आहे. आणि या शिबिरामध्ये सकाळपासून भरपूर लोकांनी या आरोग्य शिबिरामध्ये भाग घेतला आहे आणि दोनशे ते अडीचशे तीनशे लोकांपर्यंत चष्मे वाटप झालेलं आहे आणि दीडशे ते दोनशे लोकांपर्यंत आरोग्य तपासणी झाली आहे. आतापर्यंत पाचशे ते सहाशे लोकांची आरोग्य तपासणी झाली आहे आणि तसेच पाच वाजेपर्यंत कमीत कमी एक हजार आरोग्य शिबिरामध्ये रुग्णाची सेवा होईल हे अपेक्षित आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे.
आज माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल
माननीय शहाजीबापू पाटील हे आमचे मार्गदर्शक आहेत. आम्ही पहिल्यापासून शहाजीबापूंच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. आज गेले अनेक वर्ष ते आम्हाला शुभेच्छुक म्हणून आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विविध सामाजिक उपक्रम आयोजित करतो. या शिबिराचं आम्हाला त्यांच्याकडून प्रोत्साहन मिळतं आणि आम्ही त्या शिबिराचं आयोजन करतो.
आता आगामी नगरपालिका निवडणुकीसाठी आपलं नाव सध्या चर्चेमध्ये आहे, याबद्दल काय मत आहे थोडं सांगा.
आगामी निवडणुकीच्या चर्चेमध्ये जरी माझं नाव असेल तर पक्षश्रेष्ठी किंवा जे शिवसेनेचे आमचे पदाधिकारी आहेत ते ठरवतील, त्या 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 निर्णयाचा आम्ही अंमलबजावणी करू.
जर तुमचं नाव फायनल झालं तर तुमचं विजन काय असणार आहे वार्डामध्ये?
या वार्डामध्ये पक्षश्रेष्ठींनी मला या प्रभाग क्रमांक चारच्या उमेदवारीची संधी दिली तर रखडलेली कामं आहेत, विविध या प्रभागातली रखडलेली कामं आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आम्ही आता सोडवत आहे, विविध रस्त्याचे कामं आहेत, मंदिराची कामं आहेत, असे विविध उपक्रम या प्रभागामध्ये अधुरी कामं आहेत ते पूर्ण करण्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करेन. पक्षश्रेष्ठींनी माझ्यावर विश्वास ठेवला तर नक्कीच विश्वासाला पात्र होऊन या प्रभागामध्ये चांगल्या पद्धतीने काम करण्याचा माझा भरोसा आहे.
ओके.